ही शाळा आमचे घर, हे ज्ञानाचे मंदिर. ही शाळा आमचे घर, हे ज्ञानाचे मंदिर. तिथे लाभला गुरुजनांचा मायेचा सागर.
घेऊया उंच भरारी, जिंकूया दुनिया सारी. घेऊया उंच भरारी, जिंकूया दुनिया सारी.
वाजे नाही दिशात मोसो विद्यालयाची तुतारी.
ही शाळा मजला प्यारी, ही शाळा मजला प्यारी, ही शाळा मजला प्यारी, ही शाळा मजला प्यारी. घेऊया उंच भरारी, जिंकूया दुनिया सारी. घेऊया उंच भरारी, जिंकूया दुनिया सारी.
वाजे नाही दिशात मोसो विद्यालयाची तुतारी.
ही शाळा मजला प्यारी, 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 ही शाळा मजला प्यारी.
ते नाही, ते नाही, इकडचं काय, इकडचं, इकडे इकडे.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
खळखळ वाहे नदी निळी अन झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी अन झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटींचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पात्रूंचा.
बघा, 5 जून ते 11 जून, किती? 5 जून ते 11 जून या दिवसामध्ये आपल्याला इको या उपक्रमाअंतर्गत वेगवेगळे उपक्रम घ्यायचे होते. त्याच्यामध्ये आपण पाहिलं आता इको क्लब अंतर्गत त्याच्यामध्ये एक स्वच्छतेचे महत्त्व, स्वच्छता, त्याच्यानंतर केर कचऱ्याची विल्हेवाट. ऐकून घ्या, ऐकून आला का तू? केर कचऱ्याची विल्हेवाट, त्या दिवशी आपण सगळी स्वच्छता केली होती पहिल्या दिवशी. त्याच्यानंतर प्लॅस्टिकचा वापर करायचा नाही. त्या ठिकाणी बोर्ड दिसतो तुम्हाला, पाहिलं का तुम्ही? प्लॅस्टिक हटाव लिहिलेलं पाहून घ्या. प्लॅस्टिक हटाव पर्यावरण बचाव, बरोबर आहे की नाही? प्लॅस्टिक हटाव पर्यावरण बचाव म्हणजे आपल्या प्लॅस्टिकचा वापर करायचा नाही. शक्यतोवर प्लॅस्टिकचं कुठलीच वस्तू वापरायची नाही. आलं का लक्षात? त्यापासून वेगवेगळे रोग होतात, त्याच्यामुळे प्लॅस्टिकचा वापर करायचा नाही. केर कचऱ्याची विल्हेवाट करायची. त्याच्यामध्ये सुका कचरा आहे, ओला कचरा आहे आणि प्लॅस्टिक कचरा आहे. तीन वेगवेगळे कचरे आहेत. सुका कचरा वेगळा टाकायचा आहे, ओला कचरा वेगळा टाकायचा तुमच्या घरामध्ये. सुका कचरा म्हणजे कोणता असतो सांगा बरं? सुका कचरा म्हणजे कोणता असतो? कागद आहे की नाही, बरोबर आहे ना? ओला कचरा म्हणजे, ओला कचरा कशाला म्हणतात, कोण सांगते? ओला कचरा, ओला कचरा म्हणजे केळीचे सालं, केळी खातो ना आपण, त्याचे सालं आहेत. आपण जे भाजीपाला चिरतो त्याचे जे उरलेले देठ असतात, हे सगळं ओल्या कचऱ्यामध्ये मोडते. ते तुम्हाला वेगळं टाकायचं आहे एका ठिकाणी. तर ते घरामध्ये सुद्धा असं वेगवेगळं वेगवेगळ्या याच्यामध्ये ठेवायचं आहे. त्याचे घरामध्ये स्वच्छता राखायची आहे. म्हणजे कचऱ्याची विल्हेवाट ही तुम्हाला करायची आहे, प्लॅस्टिकचा वापर करायचा नाही आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पर्यावरण म्हणजे आपले झाडं, वृक्ष. आता आपले प्रत्येक वेळेस आल्या आल्या आपण काय करतो, उन्हाळी वर्ग घ्यायच्या अगोदर किंवा उन्हाळी वर्ग झाल्यानंतर आपण झाडांना पाणी टाकतो, टाकतो की नाही? म्हणजे झाडांना जर पाणी दिलं तर ते झाडं वाढतील. म्हणजे पर्यावरणाचं रक्षण करायचं, झाडंसुद्धा वाढवायचे आहेत. हे सर्व उपक्रम आपल्याला या 5 ते 11 जूनमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत आणि आपले सुरू आहेत. तर आता त्याच्यामध्ये एक टॉपिक आहे आरोग्याविषयक माहिती. चांगलं आरोग्य किंवा आरोग्य चांगलं असलं पाहिजे यासाठी नेमकं काय केलं पाहिजे किंवा चांगल्या आरोग्यदायी सवयी आणि चांगल्या आरोग्यासाठी आपण चांगल्या सवयी कशा जोपासल्या पाहिजे, तर आरोग्यविषयक आपल्याला मार्गदर्शन किंवा माहिती खडसान सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आरोग्याच्या चांगल्या सवयी ह्या खूप आवश्यक असतात. आता तुम्ही म्हणाल की आरोग्याच्या सवयी, चांगल्या सवयी कुठल्या? तर आपण सकाळपासून उठतो. सकाळी उठल्याबरोबर आपण प्रथमतः काय करतो? दात घासतो. दात घासतो की नाही? हां, दात कशासाठी घासतो आपण? की आपले दात स्वच्छ राहिले पाहिजे, त्यामध्ये किटाणू नाही झाले पाहिजे, ते किडले नाही पाहिजे. आपण दातांच्या स्वच्छतेपासून सुरू करूया. बघा, आपले दात हे जीवनात खूप आवश्यक असतात. दात आपण म्हातारे होऊ तोपर्यंत दात आपल्या सोबत असणं आवश्यक असतात, कारण दाताशिवाय आपल्याला खाता येते का? नाही. मग आपल्या एवढ्या दूरपर्यंत 70-80 वर्ष जर आपल्याला दातांचा उपयोग होत असेल तर दात हे नीटनेटके, स्वच्छ आणि निरोगी राहणं आवश्यक आहे, आहे की नाही? त्यासाठी तुम्हाला एक सवय सांगतो मी. सकाळी उठल्यानंतर ब्रश कोण कोण करते? हात वर करा. Very good. जेवढा आपण सकाळी उठल्यानंतर ब्रश करतो तेवढंच आवश्यक आहे का आपण रात्री झोपायच्या अगोदर ब्रश केला पाहिजे. आता मला सांगा, रात्री झोपायच्या अगोदर कोण ब्रश करते? कोणीच करत नाही. तू करतो? Very good. तू करतो का? खरं बोलायचं. आपण रात्री जेवण करतो, दूध पितो, चॉकलेट खातो, जे काय खात असेल.